तर नमस्कार मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 490 जागांसाठी भरती निघाली आहे. फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माण अधिकारी, क्ष किरण तंत्रज्ञ किंवा प्रयोगशाळा तंत्रज्ञ अशा भरपूर पदांसाठी भरती निघाली आहे. आपलं शिक्षण अगदी 10वीपासून ते डॉक्टरेटपर्यंत किंवा पदव्युत्तर पदवी जरी झाला असेल तरी आपण या भरतीसाठी अर्ज करू शकता. आणि 3 जुलै ही या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. एकूण पदे 490 आहेत. त्यामध्ये इथं जवळपास 21 प्रकारची पदं आहेत. त्यामध्ये इथं तुम्हाला पदं आणि त्याच्यासमोर पदसंख्या दिलेली आहे. तसंच इथं शैक्षणिक पात्रता जर बघायची असेल तुम्हाला तर तुम्हाला इथं जाहिरात पाहिजे. जाहिरातीमध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता दिसून जाईल, कारण खूप मोठ्या भरती असल्याने आणि भरपूर हे जे काय असतील ते पदं भरपूर असल्यामुळे प्रत्येक पदाला अनुसरून वेगवेगळी भरती आहे. आणि इथं पगाराचे स्केल सुद्धा दिलेलं आहे. अगदी फिजिओथेरपिस्ट स्टार्टिंग 38,600 ते 1,28,000 रुपये वगैरे असे आहेत. आणि हे सगळं त्यानंतर इथं तुम्हाला औषध निर्माण अधिकारी म्हणजे जे काय कास्ट वाईज इथं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. औषध निर्माण अधिकारीचे 14 पद आहे. अनुसूचित जातीमधून एक आहे, SEBC मधनं एक आहे, अनुसूचित जमातीमधनं 3 पद आहेत असं दिलेत. आणि इथं त्यानंतर अर्हता दिली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्मसीची पदवी आणि फार्मसी काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र आणि 2 वर्षाचा अनुभव असे प्रत्येक पदाच्या खाली त्याची त्याची शैक्षणिक पात्रता, वेतन श्रेणी दिलेली आहे. तुम्ही सगळी माहिती बघा आणि त्यानंतर या भरतीसाठी अर्ज करा. मित्रांनो, भरतीचा अर्ज करताना आपल्याला वयाची जी अट आहे ती पद क्रमांक 13, 14ला 18 ते 30 वर्ष आहे. फक्त 13 आणि 14 नंबरच्या पदाला 18 ते 30 वर्ष आणि उर्वरित जी पद आहे ते 18 ते 38 वर्षापर्यंत पद म्हणजे त्याला तुम्ही अर्ज करू शकता. 18 ते 38 वर्षापर्यंत कोणीही मागासवर्गीय आणि अनाथ असतील तर 5 वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण हे पूर्णपणे कल्याण डोंबिवली शहर महानगरपालिका असणार आहे. आणि फी जी आहे ती खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागासवर्गीयांसाठी 900 रुपये. तर माजी सैनिक आणि दिव्यांग जे बांधव आहेत त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची इथं फी नाही आहे. पगार जो आहे तो तुम्हाला जाहिरात पाहायचा आहे, मगाशी आपण दाखवले तसं शैक्षणिक अर्हता आणि पगार तिथं दिलेला आहे. त्यानंतर अर्ज सुरू झाले 10 जूनला. अर्जाची शेवटची तारीख ही 3 जुलै 2025 असणार आहे आणि परीक्षा तुम्हाला नंतर कळवण्यात येतील. त्यानंतर ह्याची जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर इथं पहावरती क्लिक करा आणि इथं तुम्हाला संपूर्ण जाहिरात मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे, अर्जासाठी इथं क्लिक करायचं आणि न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करून तुम्ही अर्ज इथं बघू शकता, अर्ज कसा भरायचा हे इथं बघू शकता. त्यानंतर इथं अधिकृत वेबसाईट दिली आणि इथं संपूर्ण अर्ज कसा करायचा याची सगळी माहिती दिली. ही माहिती पहिला तुम्ही वाचा. त्यानंतर इथं पूर्ण आपल्याला अर्जाच्या हे फर्स्ट विंडो ओपन होईल. यामध्ये इथं रजिस्ट्रेशन, नवीन रजिस्ट्रेशन करायचं, त्यांनी इथं नाव, वडिलांचं नाव, इथं आपलं स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, आईचं नाव वगैरे टाकायचं. इथं नावात बदल झाला असेल तर शक्यतो लग्न झालेल्या ज्या महिला आहेत त्यांना इथं यस करून, जर त्यांनी आधार कार्डवर नाव चेंज केलं असेल, मिस्टरांचं नाव असेल तर इथं यस करून इथं नेम चेंज करू शकता आणि इथं नवीन बदललेलं नाव टाकू शकता. जन्मतारीख इथं टाकायची आहे. <clears throat> आपलं जेंडर सिलेक्ट करून मोबाईल नंबर टाकून इथं दिलेलं 10वीचा मार्कशीट जे काय आहे ते तुम्ही इथं टाकायचं. जर मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन झालं असेल तर तिथं यस हा ऑप्शन क्लिक करायचा आहे. जनरेट OTP करून कॅप्चा टाकून रिव्हेरीफाय करायचा आहे आणि हा फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या व्हॉट्सअपवरती माहिती येण्यासाठी आपण इथं व्हॉट्सअपचा आपला ग्रुप दिलेला आहे आणि टेलिग्राम ग्रुपसुद्धा आपण इथं दिलेला आहे. तर तुम्ही हे दोन्हीमधल्या कशालाही तुम्ही जॉईन होऊन आपल्या फॉलो करा आणि ही सगळी माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती डायरेक्ट मिळेल. इथं 60 मेंबर्स आत्ता झालेत आपले.
आणि ही सगळी माहिती तुम्हाला आपल्याला जर डायरेक्ट क्लिकवर पाहिजे असेल, तुम्हाला Nokari Bagha माहीत नाही आहे पण तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून इथं आलाय तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक मिळेल, लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला डायरेक्ट तुम्ही मेन पेजवरती जाताय. इतर तुम्हाला WhatsApp group किंवा Telegram group join करायचा आहे आणि सगळी माहिती आपल्या मोबाईलवरती घ्यायची आहे. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.